ड्रायव्हरचे हातपाय बांधून ट्रकमधील गहू लुटणाऱ्या ४ आरोपींना अटक. 35,40,000 रुपयांचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेकडून जप्त. ड्रायव्हर व क्लीनरचे हातपाय बांधून चाकूने जीवे मारण्याची धमकी देत ट्रकमधील गव्हाचे पोते लुटणाऱ्या टोळीचा स्थानिक गुन्हे शाखा, अहिल्यानगर यांनी पर्दाफाश केला आहे. या कारवाईत मध्य प्रदेशातील ४ आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून सुमारे 35,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, फिर्यादी जगदीश चतुर्भुज माळी, वय 55, राहणार लहुजा, तालुका सीतामऊ, जिल्हा मंदसौर, मध्य प्रदेश हे टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक RJ 09 GE 5957 घेऊन मध्य प्रदेशातून सोलापूर येथे गहू घेऊन जात असताना दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी रात्री 8:30च्या सुमारास देहेरे टोल नाक्याजवळ 4 तोंड बांधलेल्या इसमांनी ट्रकमध्ये घुसखोरी केली. आरोपींनी फिर्यादी व त्यांच्या क्लीनरला चाकू दाखवून जीवे ठार मारल्याची धमकी दिली. त्यानंतर दोघांचे हातपाय बांधून ट्रकच्या केबिनमध्ये झोपवले आणि ट्रकमधील 953 कट्टे गहू, किंमत अंदाजे 9,67,200 रुपये दुसऱ्या ट्रकमध्ये भरून लंपास झाले. नंतर फिर्यादी व क्लीनरला ट्रकसह निवडुंगे ता पाथर्डी शिवारात सोडून दिले. या प्रकरणी MIDC police Thane येथे गुन्हा रजिस्टर नंबर 67/2026, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 309(4), 3, 5 अन्वये जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली 3 विशेष पथके तयार करण्यात आली. तांत्रिक तपास व गोपनीय माहितीनुसार हा गुन्हा अर्जुन सिंग सरदार, राहणार कोलारस, जिल्हा शिवपुरी, मध्य प्रदेश आणि त्याच्या साथीदारांनी केल्याचे निष्पन्न झाले. आरोपी मध्य प्रदेशातून पुण्याच्या दिशेने जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर पथकाने अरणगाव परिसरात पाठलाग करून ट्रक क्रमांक RJ 11 GC 2704 ताब्यात घेतला. ट्रकमधून 2 आरोपींना अटक करण्यात आली. त्यांची नावे: 1 अर्जुन सिंग नारायण सिंग सरदार, वय 41, सागर सिंग गुरजंट सिंग सरदार, वय 44, दोघेही कोलारस, जिल्हा शिवपुरी, मध्य प्रदेश अशी आहेत. सखोल चौकशीत त्यांनी इतर 2 साथीदार 3 कल्ला शब्बीरा कोहरी, राहणार कोलारस व 4 रतिलाम मदनलाल कोहरी, राहणार सबलगड, जिल्हा मुरेना यांच्यासह गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपींनी चोरीचा गहू विक्रीसाठी वेगळ्या प्लास्टिक बारदाण्यात भरून ठेवला होता. पोलिसांकडून आरोपींकडून 475 गोण्यांमध्ये भरलेला 26 टन गहू, किंमत 10,40,000 रुपये, ट्रक किंमत 25 लाख रुपये असा एकूण 35,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सर्व आरोपींना पुढील तपासासाठी मुद्देमालासह MIDC police ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी व अंमलदारांनी केली आहे. India Super News मराठीसाठी अहिल्यानगर प्रतिनिधी इम्रान शेख.